नमस्कार, राणा बोलतोय. अ, सभेची आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेची तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. लोक यायला सुरुवात झालेली आहे. काही चॅनलवरती वेळेच्या बाबतीमध्ये अ, काही चुकीचं दिलं गेलं होतं, तशी काही परिस्थिती नाही आहे. आपल्याला ठरल्याप्रमाणेच यायचं आहे हे मला आपल्याला कळवायचं होतं. तयारी मी सांगितल्याप्रमाणे तर पूर्ण झालेली आहे, लोक यायला सुरुवात झालेली आहे. आपण देखील जरूर या ऐतिहासिक सभेसाठी यावं ही आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती विनंती आहे, निमंत्रण आहे. आणि येताना आपण अ, योग्य ती काळजी घ्या, जपून या. इथे पाण्याची इतर सोय करण्यात आलेली आहे, परंतु उन्हामुळे आपण स्वतःची आणि इतरांची देखील काळजी घ्या. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण जरूर या, वेळेत या. दहा पर्यंत पोचण्याचा आपण प्रयत्न करा. अ, नंतर ट्रॅफिकमुळे थोडा त्रास होऊ शकेल, बसण्याच्या बाबतीत थोडा त्रास होऊ शकेल. त्यामुळे आपल्याला पुनश्च विनंती आहे अ, की आपण वेळेत यावं. दहाची वेळ आहे. अ, चुकून काही चॅनलवरती वेगळी टाइम सांगितलं होतं, अ, ते चुकीचं आहे. ठरल्याप्रमाणे दहा वाजताच आपण यायचंय. अ, कृपया याची आपण नोंद घ्यावी. लवकरच भेटू आपण, जपून या आपण. धन्यवाद, नमस्कार.